थोडा आपलाही वाटा टाकावा म्हणून संप्रदाय पुढे होऊन आपली असणारी ही सेवा करतोय. इतिहास कधी त्याला विसरणार नाही. आपल्याला बोलायचंय की राजांच्या मावळ्यामध्ये अनेक वीर होते, ते कधी मरणाला घाबरले नाही. पालखीत बसायचंय, शिवा काशीदाला Raje म्हणतात, शिवा या पालखीत बसावं लागेल. तेव्हा शिवानं ओळखलं, राज पालखीत बसावं लागेल हे तुम्ही मला आज्ञा द्या, तुमच्यासाठी 1000 जन्म घेईल आणि 1000 वेळेस मरायला या पालखीत बसायला तयार होईल. ही मावळ्यांची गर्जना या महाराष्ट्रामध्ये होती, लक्षात घ्या. प्रसंग फार मोठा आहे आणि आज वेळ सांगायला कमी आहे, तुम्ही समजून घ्या. ज्यावेळेस क्षिती जोहरच्या शामिन्यामध्ये शिवा काशीदाला पकडून आणण्यात आलं आणि तोतिया शिवाजी राजांचं रूप शिवा काशीदानं घेतलं, त्यावेळेस त्याला अनेक जण विचारित होते, तुला मरणाची भीती वाटत नाही का? आता रामेश्वर महाराजांना गाऊन दाखवलं, आम्ही कधी मरणाला भीतही नाही आणि मरणाला कधी घाबरत नाही, मरण आमच्या पुढे घाबरत, एक लक्षात घ्या. आणि त्यावेळेस उत्तर दिलं शिवा काशीदानं की ज्यानं खरी समर्थाची सेवा केली त्याला काय भीती आहे, हे तुकोबारायांच्या अभंगातला पहिल्या प्रमाणामध्ये.
आता भय नाही ऐसे वाटे जीवा, आता भय नाही ऐसे वाटे जीवा, जीवा.
हो आता भय नाही ऐसे वाटे जीवा, आता भय नाही ऐसे वाटे जीवा.
घडलिया सेवा, घडलिया सेवा समर्थाची बोला.
ओ घडलिया सेवा, घडलिया सेवा समर्थाची.
आता माझे मनी धरावा निर्धार, आता माझे मनी धरावा निर्धार.
आता माझे मनी धरावा निर्धार, आता माझे मनी धरावा निर्धार.
महाराज तुकोबाराय सांगतात, आता माझ्या मनी धरावा निर्धार. समर्थांची सेवा घडण्यावर काय भीती आहे? समर्थ म्हणावं, सगळ्याचे सुखदुःख आणि त्याची जबाबदारी स्वतःकडे घेणारा, या विश्वाला निर्माण करणारा भगवान समर्थ आहे. आणि विश्वामध्ये संत एक समर्थ आहे, जे काळाला कधी घाबरत नाही, जन्म मरणातीत आहे. म्हणून अशा समर्थ भगवंताच्या कृपा आशीर्वादानं साधक आणि भक्त कधी घाबरत नाही. याच्यावर अनेक असे उदाहरण कीर्तनामध्ये आपण ऐकले. जनाबाईवर चोरीचा आळ आला, जनाबाईने उत्तर दिलं, मला समर्थांची सेवा घडली, आता मरणाची काय भीती आहे? जरा बघा, रामप्रभूच्या अवतारामध्ये वानरानं लंकेवर चढाई केली आणि महाक्रूर कामी रावण याच्यावर विजय प्राप्त करण्यासाठी लंकेवर चारी बाजून धावा बोलण्यात आला. त्यावेळेस एक कुंभकर्णाच्या ताब्यामध्ये वानर सापडला, त्याचं नाव आहे गंधमादन. त्याला कुंभकर्ण विचारतोय, तुला मरणाची भीती वाटत नाही? त्यानं उत्तर दिलं वानरानं, समर्थ रामप्रभूची सेवा जर मला घडत असेल तर इथे मरणाची काय भीती आहे? जरा लक्षात घ्या. तद्वत असे अनेक उदाहरण दिले की इथे छत्रपती शिवरायांच्या मावळ्यामध्ये शिवा काशीद हसमुखान मरणाला सामोरे गेले आणि त्याच 12 जुलै 1660 या तारखेला जुलै महिन्यामध्ये अगदी राजांसाठी हसत हसत पन्हाळ्याच्या वेढ्यामध्ये क्षिती जोहरनं जी समसेर त्याच्या हृदयामध्ये खुपसली आणि वेदना चेहऱ्यावर न दाखवता त्यानं जमिनीवर अंग टाकून दिलं. अरे राजांसाठी हा मावळा हसत मुखानं मरायला तयार होता. त्यानं राजांना मुजरा घातला, राजा मी आज तुमच्यासाठी प्राण त्याग करतोय, देवाला मागणी करेल, पुन्हा जर मला जन्म भेटला तर महाराष्ट्रात भेटावा, भगव्या ध्वजासाठी लढण्यासाठी भेटावा आणि छत्रपती शिवरायांसाठी मरण्यासाठी सुद्धा भेटावा. म्हणून शिवा काशीद एक अगदी असणारा नाभी कुटुंबात जन्माला आलेला मावळा शिवरायांसाठी धारातीर्थी पडला आणि त्यानं जगाला दाखवून दिलं, आता भय नाही ऐसे वाटे जीवा, घडलिया सेवा समर्थांची. तसं त्यानं अखंड आयुष्य समाजसेवा केली असेल, समाजासाठी जर लढत असेल तर कसली भीती? म्हणून कोणत्याही आव्हानाला निदाड्या छातीनं ढाल करून पुढे उभा राहण्याची ताकद सध्या महाराष्ट्रात कोणात असेल तर ते आदरणीय Jarange पाटलांमध्ये आहे, लक्षात घ्या.
दादांच्या असणाऱ्या आदेशातून आपण कीर्तन सेवा करीत आहोत. तसं पाहिलं तर कीर्तनाची इथे परिस्थिती नाहीये. सगळा समाज आज अगदी असणारा पावसात भिजतोय, उपाशी तापाशी इथपर्यंत आला. मी सरकार मायबापाला एक कळकळीची विनंती करतो की त्यांनी ताबडतोब आदरणीय संघर्ष योद्धा Jarange patil यांची भेट घेऊन हा अगदी असणारे त्यांचे मनोरथ पूर्ण करून हा तिढा मिटवावा आणि अखंड महाराष्ट्रातल्या maratha समाजाला अगदी असणारं सुखी करावं आणि विजयाचा गुलाल घेऊन आमचे मराठे नाचत आपापल्या घरी गणपती बाप्पाच्या आशीर्वादानं घरी सुरक्षित जावं. आता दुसरी एक विनंती सगळ्याला करतो वारकरी संप्रदायाच्या वतीनं, इथं सदरक्षण आहे, खलनिग्रहण आहे, आदरणीय साहेब सुद्धा आहेत, म्हणून सगळ्यांचे उपकार आणि सगळ्यांचे योगदान या अगदी असणाऱ्या संघर्ष योद्धा Jarange पाटलांच्या लढ्यामध्ये प्रत्येकाचं योगदान आहे, प्रत्येक समाजातलं आहे, समाज बांधवातलं आहे. मी डोळ्यानं पाहिले पाटलानं कोणत्याही प्रकारचा समाजभेद जातीभेद कधीच केलेला नाही, त्यांनी अखंड समाज आपल्या बरोबर घेतला. आता एक एक इथे समाजासाठी एक मागणी मागता, हा त्यांचा हक्क आहे आणि तो असणारा कायद्याच्या चौकटीमध्ये राहून ते अगदी आपलं म्हणणं मांडतात, त्यांच्या शैलीमध्ये मांडतात. कोणी त्यांना त्रास करत असेल तर त्यांचा भीड भाडही ठेवत नाही. म्हणून अगदी या पाटलांच्या लढ्यामध्ये आपण सगळे सहभागी झाला. सगळ्याला नम्रतेची प्रार्थना की आपण सगळ्यांना शांततेत या आंदोलनामध्ये सहभागी व्हायचंय. कोणालाही त्रास न होता, मुंबईकर मंडळीलाही त्रास न होता आणि आपल्या स्वतःचं रक्षण करत आपण यामध्ये अगदी असणार सहभागी व्हायचंय. तुकोबारायांच्या अभंगातलं पहिलं चरण मी मांडण्याचा प्रयत्न केला. मला जेवढा मर्यादित टाइम दिला होता मी तिथपर्यंत आलो. परिस्थिती कीर्तनाची वेळेची नव्हती आणि एवढा सगळा असणारा जल्लोष, घोषणाबाजी यामध्ये सांप्रदायिक कीर्तन करणं हे अत्यंत कठीण जातं. पण नेमाप्रमाणे मला पाटलानं सांगितलं होतं, महाराज काही जरी झालं, पाऊस पडत जरी राहिला तरी आपलं नेमाचं कीर्तन झालंच पाहिजे. म्हणून आज त्यांच्या शब्दाला शिरसावंद मानून आपण ही असणारी सेवा केलेली आहे. भगवान पांडुरंग परमात्म्याच्या चरणी ही सेवा समर्पित करून मी पहिलं चरण ठेवलेलं आहे. आता भय नाही ऐसे वाटे जीवा, घडलिया सेवा समर्थांची. या न्यायानं आपण इथपर्यंत आलो. एकदा गोड प्रेमानं भजन करा. विठोबा जरा हात वर, हात वर.
विठोबा रखुमाई विठोबा विठोबा रखुमाई विठोबा बाई, गोपाल गोपाल बाई, गोपाल.
विठोबा. एक एक जरा हात सगळ्यांना वर करायचे. इथं उभा राहिलेले वा, एक जरा होऊ द्या. कडक.
एकच राजा इथे जन्मला, एकच राजा इथे जन्मला, शिवनेरी किल्ल्यावरी, शिवनेरी किल्ल्यावरी. माझ्या राजाचं नाव गाजत गड किल्ल्याच्या दगडावर, माझ्या देवाचं नाव गाजत गड किल्ल्याच्या दगडावरी.
राजाचं नाव गाजते गड किल्ल्याच्या दगडावर, माझ्या राजाचं नाव गाजते गड किल्ल्याच्या दगडावर.
हा हा,
हो एकच राजा, एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावरी, एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावरी.
पखवाजाला आवाज द्या.
छत्रपती Shivaji maharaj की, धर्मवीर Sambhaji maharaj की. माझ्या राजाचं नाव गाजत गड किल्ल्याच्या दगडावरी, माझ्या देवाचं नाव गाजत गड किल्ल्याच्या दगडावरी.
माझ्या राजाचं नाव गाजते गड किल्ल्याच्या दगडावर, माझ्या राजाचं नाव गाजते गड किल्ल्याच्या दगडावर.
हो सुंदर स्वराज्य निर्माण केले तलवारीच्या धारेवरी,
तलवारीच्या धारेवर, तलवारीच्या धारेवर,
जातपातना धर्म मानिला जगला माणुसकी बरी.
जगला माणुसकीवर, जगला माणुसकीवर,
हे प्राणपणाने, प्राणपणाने जगले मावळे भरोसा त्या राजावरी, प्राणपणाने जगले मावळे भरोसा त्या राजावरी.
राजावर.
छत्रपती Shivaji maharaj की, छत्रपती Sambhaji maharaj की. एक maratha, एक maratha. माझ्या राजाचं नाव गाजत गड किल्ल्याच्या दगडावरी, माझ्या देवाचं नाव गाजत गड किल्ल्याच्या दगडावरी.
माझ्या राजाचं नाव गाजते गड किल्ल्याच्या दगडावर, माझ्या राजाचं नाव गाजते गड किल्ल्याच्या दगडावर.
हो एकच राजा, एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावरी, एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावरी. छत्रपती Shivaji maharaj की, धर्मवीर Sambhaji maharaj की. Manoj दादा तुम्ही आगे बढ़ो, Manoj दादा तुम आगे बढ़ो. एक maratha, एक maratha. माझ्या राजाचं नाव गाजत गड
जय हो.
माझ्या देवाचं नाव गाजत गड किल्ल्याच्या दगडावरी.
माझ्या राजाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर. माझ्या देवाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर.
प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलवंत श्रीमंत योगी श्री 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 जाणता राजा छत्रपती Shivaji maharaj, धर्मवीर Sambhaji maharaj की. हर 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 हर. जय शिवराय.
ज्ञानेश्वर
माऊली जय जय ज्ञानेश्वर,
ज्ञानराज माऊली तुकाराम, ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानराज माऊली तुकाराम,
जय जय ज्ञानेश्वर माऊली.
ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानराज माऊली तुकाराम.
हरी विठ्ठल दे दे विठ्ठल दे दे जय विठ्ठल जय जय विठ्ठल.
विठ्ठल जय जय विठ्ठल.
हा बोलिले
पुरे देवा कोणे उत्तरे, करा क्षमा अपराध महाराज तुम्ही सिद्ध.
हा नाही विचारील अधिकार म्या तुला करा.
करा क्षमा अपराध महाराज तुम्ही सिद्ध.
तुका म्हणे ज्ञानेश्वरा पाया पै किंकर.
करा क्षमा अपराध महाराज तुम्ही सिद्ध.
सर्वांनी जयघोष करायचा आहे. पुंडलिक वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम.
श्री आरती गणपतीची आरती घ्यायची आपल्याला.
वार्ता विघ्नाची.
आरती लावू द्या.
थांबा एक मिनिट.
एक मिनिट, हे बघा, सर्व maratha मावळ्यांना विनंती आणि सूचना आहे. उद्या आज ज्यांचं अतिशय गोड कीर्तन झालं ते महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध कीर्तनकार शिवचरित्रकार राजेंद्रजी महाराज वाघमारे यांचं गोड कीर्तन झालं आणि उद्या याच व्यासपीठावरती संध्याकाळी बरोबर 5 ते 7 या वेळामध्ये महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध कीर्तनकार शिवचरित्रकार ज्ञानेश्वर महाराज कोठुळे माऊली भिवंडीकर यांचं गोड कीर्तन 5 ते 7 होणार आहे. वेळ पडले तर आपण सकाळच्याही सत्रामध्ये कीर्तनाचं नियोजन केलेलं आहे. त्यामध्ये सकाळच्या सत्रामध्ये 10 ते 12 या वेळामध्ये हरिभक्तीपरायण भागवत महाराज झांजे यांचं गोड कीर्तन होईल याची सर्वांनी नोंद घ्या.
ते टाळे या इकडं. अहो ताई,
ताई टाळा इकडे द्या, टाळा इकडे द्या.
हॅलो, अगदी सर्व मावळ्यांनी maratha बांधवांनी या गीताच्या माध्यमातून, कीर्तनाच्या माध्यमातून या ठिकाणी बहुसंख्येने प्रतिसाद दिला आणि तरी आम्ही वारकरी संप्रदायाच्या माध्यमातून, वारकरी संप्रदायाकडून सर्व या ठिकाणी वीर मावळ्यांचे आभार व्यक्त करतो. सुख करता दुःख हरिता वार्ता विघ्नाची, पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर वटी सिंदुराची,
सर्वांगी सुंदर
रंगे माळ गळा शोभे माळ मुक्ता फळाची.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती वस्ती
हो श्रीराजमूर्ती दर्शन मात्रे मान स्मरणे मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव.
तुझ गौरी चंदनाची मूर्ती कुंकुम केशवरा, हिरे
गौरी मोरा केशवरा मुकुट शोभतो गळा पूर्णे चरणी घागरिया.
दुमदुमतेने पुरे चरणी जय देव जय देव जय मंगलमूर्ती
श्रीराजमूर्ती दर्शन मात्रे मान
माते मान जय माते मान कामना
मूर्ती. जय देव जय.
लंबोदर पीतांबर गरुड
लंबोदर पीतांबर फणीवर वंदना गरुड वक्र तोंड त्रिनयना माता मठपाय सजना संकष्टी पाहावे
नाथ संकष्टी निर्वावे रक्षावे
गजवदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्रीराजमूर्ती दर्शन मात्रे मान स्वर्णे मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव.
गादी लोटांगण वंदी
वंदे चरण डोळ्याने पाहिजे रूप तुझे तैसे आलिंगन अनंत पूजन भावे वाळीन मने नमा.
प्रेमे आलिंगन अनंत पूजन भावे
मंगल मूर्ती गणपती बाप्पा छत्रपती Shivaji maharaj की, धर्मवीर Sambhaji maharaj की. एक maratha, तुमचं आमचं नातं काय? तुमचं आमचं नातं काय? हे बघा, सर्वांनी शिस्तीमध्ये राहा, शिस्तीमध्ये सर्वजण शिस्तीचं पालन करा. संघर्ष योद्धा म्हणून दादा Jarange patil यांचा जो आदेश आपण नेहमी संयमानं पाळतात तसाच आदेश आपल्याला या उपोषणामध्ये पाळायचा आहे.
हॅलो. खऱ्या अर्थानं कीर्तनाची गादी ही पवित्र गादी असते आणि या गादीवरचा आशीर्वाद खऱ्या अर्थानं या आरक्षणासाठी सार्थ ठरल्याशिवाय राहणार नाहीये. कीर्तनकार असतील, टाळकरी असतील, मृदुंगाचार्य असतील, विणेकरी असतील, सर्वांचा या ठिकाणी आभार व्यक्त करतो. आणि आपली जी दिलेली ऊर्जा आहे, ही ऊर्जा या आंदोलनासाठी यश संपादन केले.